हॅलो.
हरे हरे हरे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम भगवान रामचंद्र महाराज की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. गजेंद्र ग्राहे धरिला सता संकटे स्मरला भगवंता काकुलते उडे तत्वता घालोनी तत्वता उधरिला.
श्री संतांच्या माता चरणावरी साष्टांग एकरी दंडवत. पुण्य पावन पवित्र असणारी ही देगाव नगरी, पवित्र नगरीमध्ये पवित्र असणाऱ्या या मारुतीरायाच्या दरबारात, भगवान शिवपरमात्म्याच्या दरबारात यथासांग पद्धतीनं ही लक्ष्मण शक्ती मुक्त सोहळा पार पडत आहे. सज्जन हो, मायबाप हो, पहिल्या प्रथम देवाधिदेव भगवान रामचंद्र प्रभू, त्या रामचंद्र प्रभूच्या चरणावर नतमस्तक होऊन, मारुतीरायाच्या चरणावर नतमस्तक होऊन या ठिकाणच्या अधिष्ठान मूर्ती वाचक सूचक सुरते सज्जन मायबाप सर्व साधू संत मंडळी सर्वांच्या चरणावर नतमस्तक होऊन लक्ष्मण शक्ती मुक्त सोहळ्यातला हा चौथा अध्याय आणि चौथ्या अध्यायातली उर्वरितली सेवा कथेचा अनुसंधान इथपर्यंत आलेला आहे. सज्जन हो, गजेंद्राचा विषय आहे, हत्तीचा विषय आहे, सगळ्यांना माहीत आहे. कारण हत्ती असणारा पाणी पिण्यासाठी पाण्यामध्ये उतरलेला होता आणि मगरीनं असणाऱ्या त्या हत्तीला धरलेलं होतं. पण त्या हत्तीला सातशे बायका असून, खूप असणारे लेकरं असून सुद्धा त्या हत्तीला तिथं सोडवण्यासाठी कोणी थांबलं का महाराज? आणि म्हणून तुकाराम महाराजाचा एक अभंग आहे मा बापू, नाही नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळाला
काळाला जवळ ग्रासावया,
काळाची ही उडी पडेल बा जेव्हा.
सोडविना तेव्हा माया बापा.
आणि म्हणून त्यावेळेस त्या हत्तीला कळालं आणि हत्तीनं अंतकरणातून भगवंताची धावा केली. का धावा केली? तर त्याला कळालं म्हणून. आणि म्हणून तुम्ही आम्ही काय करावं, रामकथा ऐकावं आणि रामकथा आचरणात आणावं महाराज. बरं काय, पडता जडभारी दासी आठवावा हरी, मग होऊन यदी सीन आड घाली सुदर. आणि त्या न्यायाप्रमाणे भगवान परमात्मा आले आणि त्या हत्तीचा उद्धार केले माय बापू.
सुदर्शना
म्हणून रामकथा एवढी गोड आहे आणि रामकथा या जीवाची व्यथा दूर करणारी आहे. आणि म्हणून रामकथा आचरणात आणावं बर काय.
हनुमाने अखंड नामधारके, नामे पावला रघुकुळ टिळके.
राम
कपीस बुद्धीस बोली चोखे, सत्वर देख सरसाबला.
सज्जन हो मायबाप हो, नामधारक असणारा हा मारुतीराय आणि नामधारक असल्यावर नामाचं नामाच्या चिंतने बारा वाट
बारा वाटा पळते विघ्ने,
मारुतीरायानं रामचंद्र प्रभूचं चिंतन केलं आणि बुद्धीचा बुद्धिदाता असणारा भगवान परमात्मा मारुतीरायाच्या बुद्धीला चेतना दिली बर काय.
भांडे एवढे कायशी चिंता, मी भ्रांत का झालो आता.
वा वा.
सगळा पर्वताचे तत्वता, नेऊ सर्वता उचलो
भगवंताची कृपा झाली महाराज. आले देवाजीच्या मनाम ते ते कोणाचे चाले नाम. भगवान परमात्म्याची कृपा झाली. मारुतीराय म्हणाले तर मी भ्रांत का झालो, सर्व पर्वतच उचलून न्यायचं सामर्थ्य माझ्यात आहे ना, मग चिंता का करावी बर काय.
सुषेण वैद राजा तेथे,
वारे वा मोतीराम
ओळखील औषधे ते उठविल सौमित्रा ते अर्धक्षण न लागता.
बोला. सज्जन हो मायबापो, सुसेन नावाचे वैद्यराज तेथे आहेत. पर्वत नेल्यावर औषधीची ओळख त्यांना होईल. ते डॉक्टर आहेत महाराज, वैद्य आहेत. आणि मला चिंता करायची काही गरज आहे का? अजिबात नाही. आणि म्हणून असा निर्णय, निश्चय, निश्चयाचे बळ
तुका म्हणे त्याचे फळे
मारुती रायांना निश्चय केला. मामा तुम्ही आम्ही निश्चय केल्यावर, मी नायगावून आलो, मोतीराम चांडोळून आलेत महाराज, बरं काय? कारण निश्चयानं आम्हाला संयोजकासोबत बोलणं झालंय. आम्ही पहिल्यांदाच तुमच्या गावात आल्या महाराज, बरं काय? आणि म्हणून असणारे निश्चयाचं बळ मारुती रायाकडे होतं आणि निश्चय केला आणि करून काय केलेलं आहे?
जरी विलंब करू येथे उद्या येईल भास्वते शक्ती वरद अद्भुते कार्य समस्त नाशले.
बोला. थोडस बारकाईनं चिंतन करा माय बापू. मारुती राय म्हणाले ता जर आम्ही इथं उशीर लावलो तर सूर्य निघल आणि कार्य पूर्ण नासून जाईल. कार्य कोणाचं आहे? मालकाचं आहे. बघा माय बापू, रामकथा किती गोड आहे. कथा परिसता रामायण,
पूर्वज उधरते जना
पूर्वजांचे नवल कोण महापापी उद्धरती. सज्जनो, मारुती रायाचा विचार असा आहे, तुम्ही आम्ही बारकाईनं चिंतन करायचं आहे. पितृवचन सेवापती, कारण मालकाचं कार्य सेवकानं सिद्धीला नेण्याचं काम या सेवकाकडे आहे. आणि म्हणून मारुती राया चांगला विचार करू लागलेले आहे.
पर्वते मांडले चळ पाव आदले माझे बळ औषधी लपविला सकळ माझ केवळ गोवावया.
या पर्वतानं माझं बळ बघण्यासाठी इथं छेड मांडलंय, मग याला आपलं सामर्थ्य दाखवणं गरजेचं आहे महाराज. रणांगणाच्या ठिकाणी गेल्यावर हात बांधून उभा टाकल्यानं जमना माय बापू. पोती सांगाय आल्या, नाव घेतल्यावर मागं दडल्यानं जमल का? जमणार नाही महाराज. बोला.
आई बिला रावणाची गो आदले आमाची प्रणयाच्या कंदाजे औषधी नेना.
मारुती रायाला वाटायलाय हा पर्वत दुर्णांचळ पर्वत रावणाच्या पार्टीत जाऊन बसलाय, औषधीची ओळख होऊ देत नाही, मग याला आपला झटका दिल्याशिवाय जमणार नाही असा विचार झालेला आहे.
आई सा करोनी विचार
वा रे वा वा.
केला रामा नामे भुभुत्कारे कंपिनरे सुरासुरे चराचरे भयभीते.
बोला सज्जन मायबाप, अशा प्रकारचा विचार मारुती रायाच्या अंतकरणात झाला, मन बुद्धी चित्त अहंकाराच्या ठिकाणी. बरं काय? आणि जय श्रीराम.
तुच्छे गुण्या बुडकीला शिखर वळकिले आते आंदोलिता पर्वताते भूते आकांते कल कल दे.
शेपटीनं बुडा सगट पर्वताला आवळलं महाराज आणि शिखरावर हात ठेवलाय आणि उपडायला सुरुवात केलं. भूत असणारे आकांत करू लागले.
राम स्मरण
वा
वेगी उपडिता गिरिध्वने दनानी रे त्रिभुवने शेषे फने तडकला.
बोला पांचाळ. सज्जन मायबाप, पर्वत उचलत्या वेळेस तडाडडाडडाडडाडडाडडाड आवाज आला, शेष फणा तडाडला. द्रोणांचल पर्वताच्या मुळी शेषाच्या डोक्यापर्यंत गेलेले होते महाराज. पृथ्वी कोणाच्या डोक्यावर आहे मामा? शेषाच्या. तिथपर्यंत का गेलाय? लक्ष्मणरायाला शक्ती लागलेली होती. लक्ष्मणराया कोणाचा अवतार आहे महाराज? शेषाचा अवतार आहे. सावध केलं देवाला लक्ष्मणाला, येयालो थांबा, चिंता करू नका. बोला महाराज.
दंडारीला पाता हलबरी लोकबाळ वन देवता खबर केला कोलाळे सकळे के.
लोकदैवता असणारे कल्लोळ करू लागले. हडबडलं ब्रह्मांड महाराज, पाताळात झटके बसले. एवढं मोठं कार्य झालेले आहे.
भेने बाई म्हणजे ती लंगी लंगी कंद्रे सजे मजे रचना करे चौफेरे कले कले ते आकाश बदगड हाते वंते बाका येळे अंते दसरे मरुका आंदोळीला हात मौले भुते आकांते सकाळे दाते दाई दाते तृणे झाले शरणाली कपिसे.
सज्जन मायबाप, सर्व वनचर प्राणी मारुती रायाला शरणे आले भूत. शरण शरण जी हनुमंता आणि तुम्हा आलो
रामदूता
मारुती रायाला हे भूत असणारे शरणागती गवताची काडी दाता धरालेत महाराज. बरं काय, एवढं सामर्थ्य मारुती रायात आहे महाराज. काय सांगू का, त्याचं एकच कारण आहे महाराज. अंजनी मातेनं साठ हजार वर्ष तपश्चर्या केलंय. आमची माई टीव्ही पासून बाजूला जाईना आली. बरं काय, आमच्या माईच्या पोटी आमच्यासारखं वंगळ जन्माला आलंय.
दिशा लंगिला पक्षी कुळे
बोला.
सर्प निघाले पाताळे,
वारे वा महाराज.
दिग्गज बैसली टाळी,
आईल रे पट्ट्या.
दात खेळे कृतांता.
काळाची दात किळी बसली महाराज. पाताळातून सर्प बाहेर निघाले, दिग्गजांची दात किळी बसली. काय ताकद असेल महाराज. रामनामाचं टॉनिक पिला होता मामा. आम्ही कोणती टॉनिक पियाले आपुला आपण करा विचार, कारण आपुली आपण करा सोडवण.
संसार बंधन तोडावे गे.
रामकथा ऐका आणि रामकथा चरणात आणा बरं काय.
दस योजन विस्तार,
वा रे वा.
पंचयोजने उंची थोरे,
बोला बोला बोला.
ऐसा पर्वत सविस्तारे, कपिंद्र सत्वर उपडिला.
बघा माय बाप, या पर्वताची लांब उंची आणि रुंदी सांगालय. दस योजन विस्तार, चाळीस कोस रुंद आणि वीस कोस उंच. बघा एवढा मोठा पर्वत अर्ध्या क्षणामध्ये मारुती रायानं उपललंय आणि उपडून काय केलंय बोला.
कलोनी पाये
वा.
पर्वत उपडला दोही बाये, गगना उसळला लवला हे, श्रमणाही अनुमात्रे.
बर पर्वत उपललं महाराज आणि सर आकाशात उड्डाण केली. श्रम नाही अनो मात्र. माय आम्हाला पोतीला आल्यानं झोपी आली. मारुती रायाला श्रम आहे का? अखंड नामधारक आहे महाराज, खंडच नाही बरं काय. आणि म्हणून अनो मात्र श्रम नाही. काय केलं महाराज बोला.
छत्वांग जलप्रभा गज सिंधू कबदेक तेसारा चालक विनायक, गिरी आले कल उपडवणी.
सज्जन मायबाप, ज्याप्रमाणे लेकरू बॉल घेऊन चेंडू घेऊन खेळते त्याप्रमाणे मारुती राया पर्वत असणारे झेलत निघाले. बोला.
तळी अंगार पडे गड दे, वरे प्रकाश अगाधे हेमछाया अतिशोधे कोंदले नभा उजेडे.
सज्जन मायबापो, आमची सेवा संपत आली, थोडस राहिलंय. तळी अंधार वरी प्रकाश, माता प्रकाश. बरं काय, हेम छाया. दिव्याच्या खाली अंधार असते मामा, पहिलं होतं आता नाही, हे नाही, आता बल्ब निघालेत. पहिले आमचे मायबाप दिवा लावत गेलेत महाराज, आणि त्याच्या बुडाला अंधार राहत गेलाय. पर्वत हातावर घेऊन मारुती राया चाललेत, पर्वताच्या खाली अंधार होता आणि वर असणारा प्रकाश पडलेला होता. प्रकाश कयाचा होता? अमृत वेल्ली होती महाराज. शल्य विशल्य नावाची वस्तू होती, तिला अमृत संजीवनी म्हणतात. आणि त्या अमृत संजीवनीचा लक असणारा प्रकाश पडलेला होता. काय झालं महाराज बोला.
तळे अंधार प्रकाश माता नभी सवेग उडता जाता
वा रे वा.
अयोध्येचा प्रदेश पावता भरती तत्वता देखिला.
सज्जनो मायबाप, तळी अंधार माता प्रकाश वर प्रकाश पडलेला होता. मारुतीराय चाललेले होते बरं काय. आणि अयोध्या नगरीचा त्या ठिकाणी अयोध्या नगरी लागली आणि नंदीग्रामाच्या ठिकाणाहून राज ऋषी भरत राजा, आणि त्या भरत राजानं वर बघितलं. मध्यरात्र होऊन गेलती महाराज बरं काय. आणि भरताची नजर वर गेली. भरत जागृत होता महाराज, झोपीत होता काय माय? नामचिंतनामध्ये मग्न होता आणि चिंतन करत वर बघितलं आणि प्रकाश दिसला. काय झालं महाराज?
अति विस्मित झाला मने
निबड
निबिड दाटले असता रजनी काय जाता आहे गगने लक्षिता चिन्हे लक्षणा.
वा वा. सज्जन मायबाप, अतिशय असणारी निबड रात्र झालेली होती. राजरूपी भरताना आकाशाकडे बघालय बरं काय, आणि लक्ष लावालय. लक्षिता चिन्नी लक्षणा, बारकाईनं बघालय, पण राजरूपी भरताच्या लक्षात येईना आलं महाराज. काय असल?
रात्र अंधार किट्ट पडलेली होती आणि भरत राजानं बघालय, लक्ष लागणं आलंय. काय विचार केलाय बोला.
इंद्रे बैसला विमाने सवे अप्सरा घेऊने क्रीडा करता हे गगनी लाज मनी असेना.
बोला. सज्जनो, मायबापो, राजरूपी भरताच्या अंतकरणामध्ये विचार आला, अनुमान प्रमाण काढलंय, मध्यरात्र झालेली आहे, नक्कीच तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र आहे, सोबत अप्सरा घेतलेला आहे. एवढ्या रात्री जायची कोणाची ताकद आहे, कोणाचं सामर्थ्य आहे? बरं का, गरीबाला जमल का? जमणार नाही महाराज. आणि म्हणून राजरूपी भरतानं अनुमान प्रमाण काढलंय, अप्सरा सोबत घेतलंय आणि मध्यरात्र झाली, विमानामध्ये हा इंद्रदेव निघाला. असा अनुमान प्रमाण राजरूपी भरताना काढलेलं आहे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम.
आलेली सेवा म्हणण्यापेक्षा करून घेतलेली सेवा. भगवान देवादी देव महादेव परमात्म्याचं मंदिर आहे.
चला, वाचक हेच राहतील आणि
वाचक रायना माऊली, आम्हाला जायचं आहे, पुढे सेवा आहे.
सूचकाची सेवा रत्नमालाताई.
नाही नाही नाही, आम्ही या गोष्टीला मान्य करणार, कारण आम्हाला पुढे सेवेला जायचं आहे.
ठीक आहे महाराज, ठीक.
देवाच्या चरणावर समर्पित करून सेवेला पूर्ण विराम.